कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग वावे मार्गावरील कावीर गावानजीक रस्त्याला लागूनच रेडीमिक्स कॉन्क्रीट तथा RMC plant उभारण्यात येणार आहे. हा प्लांट नागरिकांसह महिला, लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम करणार असल्याने तो धोकादायक असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अमित म्हात्रे यांच्यासह काही शेतकऱ्यांनी केला आहे. या अवैध प्लांट विरोधात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कावीर गावचा परिसर रहिवासी आणि शेती क्षेत्र म्हणून घोषित आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती असून शेती करणाऱ्यांची संख्या देखील प्रचंड आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून कावीर गावानजीकच अलिबाग वावे रस्त्याच्या बाजूला RMC plant उभारण्यास सुरुवात झाली आहे. चेन्नई येथील RPP infra project या कंपनीमार्फत ते काम केलं जाणार आहे. या प्लांटमधून हाकेच्या अंतरावर 2 शाळा आहेत. त्यामुळे या प्रकल्पाचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते. या प्लांटमधून धूळ, सिमेंटच्या कणांमुळे श्वसनाबरोबरच डोळ्यांचे आणि त्वचेचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिसरातील आंबा आणि इतर पिकांच्या क्षेत्राला धोका निर्माण होऊन पिकाच्या उत्पादनावर परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या प्लांटला काही ग्रामस्थांनी विरोध दर्शवलाय, तरी देखील ठेकेदाराकडून या ठिकाणी काम सुरू आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यापासून तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना लेखी पत्र देण्यात आले. त्यामुळे या प्लांट विरोधात जिल्हा तालुका प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागून राहिलंय.
तर आपण जशी चर्चा केली की कावीर ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा RMC plant होऊ घातला आहे. अगदी प्लांटच्या समोर शाळा आहे, प्लांटच्या समोरच आंब्याची वाडी आणि चारही बाजूनी शेती आहे. हे सगळं प्रशासन का दुर्लक्षित करते? आतापर्यंत ग्रामपंचायत, कलेक्टर, तहसीलदार, इवन अलिबाग पोलीस यांना देखील आम्ही वारंवार पत्र दिली आहेत, मात्र त्यांनी एकदाही इथे फेरी मारली नाही. जर त्यांना असंच वाटतं तर त्यांनी येऊन 2-2 चमचे सिमेंट प्रत्येक ग्रामस्थाच्या तोंडात कोंबावं, कारण हा प्लांट इथे झाला तर आमची अवस्था तीच होणार आहे. RMC plant जो बेकायदेशीररित्या चालू आहे, कोणतीही परवानगी मिळाली नाही, तरी जवळजवळ त्या प्लांट मालकाने आज आतापर्यंत कोटी कोटी रुपये इथे खर्च केला आहे. कुठल्याही ग्रामस्थांनी त्यांना परवानगी दिली नाही. ग्रामसभेमध्ये सर्वानुमते एक ठराव झाला, ज्याच्यामुळे सांगण्यात आलं की इथे हा RMC plant होता कामा नये. मात्र त्या परवानगीला अगदी दुर्लक्षित करून आम्ही आतापर्यंत कलेक्टर, तहसीलदार यांना केलेल्या पत्रव्यवहारला दुर्लक्षित करून काम जोरात सुरू आहे. या सगळ्याचा परिणाम होणार आहे आमच्या माता भगिनींवर, त्यांच्या गरोदरपणामध्ये, लहान मुलांच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या फुफ्फुसांमध्ये याचा त्रास जाणार आहे. मात्र सगळे मिळून मला वाटतं काहीतरी गडबड आहे की ज्या गडबडीमुळे ह्याला प्रोत्साहन दिलं जाते आणि हा कॉन्ट्रॅक्टर मुजोरपणे काम सुरू ठेवते. आमची विनंती आहे की हा प्लांट असाच्या असा उचलून जिथे न्यायचा तिकडे प्रशासन न्यावा, मात्र आमच्या सुंदर, स्वच्छ आणि हरित अशा कावीर ग्रामपंचायत म्हणून हाकलून लावा.